राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षातील दीपक मानकर यांनी राजीनामा दिलाय. दीपक मानकर यांनी पुणे शहराध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. बनावट कागदपत्र फसवणूक प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर हा राजीनामा देण्यात आलेला आहे. बदनामीचा प्रयत्न सुरू असल्यामुळे राजीनामा दिल्याचा पत्रात उल्लेखही करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वीच दीपक मानकर यांच्यावरती बनावट कागदपत्र दाखवून व्यवहार केल्याप्रकरणी समर्थ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपल्या प्रतिनिधी शिवानी पांढरे या संदर्भात अधिक माहिती देतील. शिवानी, अखेर दीपक मानकर यांनी राजीनामा दिलाय, काय सांगता येईल अधिक?
या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी हा थेट राजीनामा दिलाय. त्यांनी काही दिवसांपूर्वी बनावट कागदपत्र सादर करून पुणे पोलिसांची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष शंतनू कुकडेला पुणे पोलिसांनी काही महिलांच्या तक्रारीनंतर बलात्कार प्रकरणात अटक केली होती आणि याच प्रकरणात अनेकांचा सहभाग आढळून आल्याने पोलिसांनी शंतनू कुकडे आणि बँक खात्याची पडताळणी केली. त्यानंतर दीपक मानकर यांच्या विरोधात बनावट कागदपत्र सादर करून पोलिसांनी फसवणूक केल्याबद्दल समर्थ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि याच्यानंतर आता पक्षाकडनं त्यांच्यावर काही कारवाई करण्यात येणार आहे का अशा सगळ्या चर्चा रंगल्या असताना त्यांनी स्वतःच काल हा राजीनामा सुपूर्द केलाय.
नक्की शिवानी, त्यामुळे स्वतःहूनच राजीनामा दिलेला आहे दीपक मानकर यांनी. धन्यवाद आपल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.